माजी मुंबई पोलीस अधिकारी आणि Encounter Specialist Pradeep Sharma यांची नुकतीच एक मुलाखत पार पडली. त्यात त्यांनी एका धक्कादायक कटाची माहिती सांगितली. ही माहिती होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हत्येच्या कटाबाबतची. राज यांच्या हत्येचा कट कुणी आणि कधी रचला होता, तो कसा उघडकीस आला आणि हा प्लॅन कसा फेल झाला, ही सगळी माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. हा कट अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या नेटवर्कशी जोडलेला होता. त्या काळी दाऊद इब्राहिम आणि त्याच्या टोळीचा मुंबईत दबदबा होता. या टोळीने Raj Thackeray यांच्या वाढत्या राजकीय प्रभावाला आणि त्यांच्या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता. Raj Thackeray एकदा कोकण दौरा करणार होते. या नियोजित असलेल्या दौऱ्यादरम्यान हा हल्ला केला जाणार होता. या हत्येचा कट रचला गेलाय अशी माहिती Pradeep Sharma आणि पोलीस खात्याला मिळाली. Pradeep Sharma आणि त्यांचे मित्र अविनाश धर्माधिकारी कांदिवली क्राईम ब्रांचमध्ये काही नंबरवर काम करत होते. त्यावेळी त्यांना अचानक वायरलेसवर राज यांच्या नावाचा उल्लेख ऐकायला यायला लागला. अचानक राज ठाकरेंचं नाव येऊ लागल्याने पोलिसांना शंका आली. त्यानंतर लगेचच त्यांनी ही माहिती वरिष्ठांकडे म्हणजे जॉईंट CP Meera Borwankar यांच्याकडे दिली. त्यानंतर त्यांनी CP AN Roy यांच्यामार्फत ही माहिती राज यांच्यापर्यंत पोहोचवली आणि मग त्यांच्या जीवाला धोका असल्याने राज यांनी कोकण दौरा रद्द केला होता. पण हा कट कुणी रचला होता याची माहिती Pradeep Sharma यांनी दिली नाही. त्यामुळे हे सिक्रेट नेमकं काय होतं ते उघड झालेलं नाहीये. या कटामध्ये Raj Thackeray यांच्यासोबत इतर राजकीय नेते विशेषतः नारायण राणे यांनाही लक्ष्य करण्यात येणार होतं. पण शर्मांच्या इंटरसेप्टिंग ऑपरेशनमुळे हा कट फसला अशी माहिती स्वतः Pradeep Sharma यांनी दिली. दुसरा एक खुलासा त्यांनी केलाय तो बाळासाहेबांसंदर्भातला. 2003च्या 13 मार्चला मुलुंड इथे झालेल्या ट्रेन बॉम्ब स्फोटात 10 जणांचा मृत्यू झाला होता. या स्फोटामागे लष्कर ए तय्यबा आणि काही पाकिस्तानी दहशतवादी संघटना होत्या. Pradeep Sharma यांनी सांगितलं की या बॉम्बस्फोटातले आरोपी हे पाकिस्तानी आणि काश्मीरी दहशतवादी होते. हे दहशतवादी फक्त बॉम्बस्फोट करून थांबणार नव्हते, तर त्यांचा मुख्य उद्देश हा मातोश्रीवर हल्ला करणं आणि बाळासाहेब ठाकरे यांना संपवणं हा होता. याच कटाचा भाग म्हणून दहशतवाद्यांनी मुंबईत अनेक ठिकाणी हल्ले करण्याची योजना आखली होती, ज्यात अनेक राजकीय नेत्यांना लक्ष्य करण्यात येणार होतं. मुंबई पोलिसांना दहशतवाद्यांच्या वाहनाच्या नंबर प्लेटची माहिती मिळाली. तेव्हाचे पोलीस आयुक्त सत्यपाल सिंग आणि वरिष्ठ अधिकारी RS Sharma यांनी Pradeep Sharma यांना अलर्ट केलं. शर्मा यांनी बुलेटप्रूफ जॅकेट घालून गोरेगाव महामार्गाजवळील महानंद डेअरी जवळच्या ठिकाणी एन्काउंटरसाठी धाव घेतली. दुपारी 12 वाजेची ही वेळ होती. त्यावेळी हा एन्काउंटर करण्यात आला. एकूण 3 दहशतवादी मातोश्रीवर हल्ला करण्याच्या तयारीत होते. या चकमकीमध्ये शर्मा यांना 2 गोळ्या लागल्या, पण त्या बुलेटप्रूफ जॅकेटवर आदळल्यामुळे त्यांचा जीव वाचला होता. त्यावर शर्मा यांनी तात्काळ प्रत्युत्तर दिलं आणि तिन्ही दहशतवाद्यांचा खात्मा केला. शर्मा म्हणाले, जर एक सेकंद जरी इकडे तिकडे झाला असता तरी त्या दिवशी माझा जीव गेला असता. ही कारवाई यशस्वी झाल्याने मातोश्रीवरचा हल्ला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यावरचा धोका टळला होता. या एन्काउंटरनंतर उद्धव ठाकरे यांनी Pradeep Sharma यांना मातोश्रीवर चहासाठी आमंत्रित केलं होतं आणि तिथे त्यांची बाळासाहेब ठाकरे यांच्याशी भेट झाली होती, ज्यात त्यांनी शर्मा यांच्या कामाची प्रशंसा केली होती. Pradeep Sharma यांच्या आयुष्यावर आधारित बॉलिवूडमध्ये अब तक 56 नावाचा हिट सिनेमा येऊन गेलाय. आता या सिनेमाचा सिक्वल अब तक 112 हा येणार आहे, ज्यात Pradeep Sharma यांच्या 112 एन्काउंटर्सपैकी काही निवडक थरारक अनटोल्ड स्टोरीज दाखवल्या जाणार आहेत आणि ज्यात बाळासाहेब आणि Raj Thackeray यांच्यावरच्या हल्ल्याच्या कटाची गोष्टही सामील असेल. शिवाय अजूनही काही थरारक गोष्टी त्यात दाखवल्या जातील आणि त्यातच या कटामागे कोण होता याचा खुलासा होऊ शकेल. Pradeep Sharma 1983 मध्ये मुंबई पोलिसात सब इन्स्पेक्टर म्हणून जॉईन झाले होते. मुंबईतल्या अंडरवर्ल्डशी संबंधित 300पेक्षा जास्त एन्काउंटर्समध्ये त्यांचा समावेश होता. त्यापैकी 112 एन्काउंटरची नोंद आहे. 2008मध्ये लखन भैया encounter प्रकरणानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर कायदेशीर लढाई चालली आणि चौकशीनंतर 2017मध्ये त्यांना पुन्हा सर्व्हिसमध्ये घेण्यात आलं. पोलीस दलात आल्यानंतर त्यांची कारकीर्द जास्त टिकली नाही आणि जुलै 2019मध्ये त्यांनी पोलीस खात्याचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी शिवसेनेकडून नालासोपारा मतदारसंघातून निवडणूकही लढवली होती, पण ते पराभूत झाले होते. सध्या ते आपलं रिटायर आयुष्य जगतायत. येणाऱ्या काळात अब तक 112 या त्यांच्या बायोपिकमधून महाराष्ट्राच्या गुन्हेगारी आणि राजकीय क्षेत्रातनं काय काय खुलासे होत आहेत, या कटामागे कुणाचा हात होता, या गोष्टी आपल्या लक्षात येईलच. पण या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.